दिनांक 10 रोजी सातारा व परिसरामध्ये वादळी पाऊस झाला. यामुळे एका CCTV कॅमेऱ्यामध्ये तांत्रिक अडचणीमुळे CCTVतील चलचित्रे किंचित खालीवर होऊन चलचित्र दिसण्यामध्ये अडचण निर्माण झाली होती. तथापि इतर सर्व कॅमेरे सुव्यवस्थित होते व त्यामधील यंत्रणा सुरू होती. एका कॅमेऱ्यातील अडचणीबाबत जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी त्या ठिकाणी नेमणुकीवर असलेल्या तंत्रज्ञाला तातडीने आदेश दिल्यानंतर तातडीने CCTV camera यंत्रणा पूर्ववत करण्यात आली आहे. केवळ एका कॅमेऱ्याच्या चलचित्रामध्ये तांत्रिक अडचण निर्माण झालेली होती. तथापि सदर दुरुस्ती करून संपूर्ण CCTV यंत्रणा सुरक्षेच्या दृष्टीने अद्ययावत करण्यात आली आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.